नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील विद्यार्थी व पालकांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. मुलींना मोफत शिक्षण योजना हा GR आलेला आहे. या जी आरमध्ये काय गोष्टी सांगितलेल्या आहेत, कोणत्या मुलींना या योजनेचा लाभ मिळेल, मॅनेजमेंट कोटामध्ये जर विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलं तर त्या कोटामध्ये फीस माफ असेल का, तसेच यामध्ये कोणत्या कॉलेजेसचा समावेश आहे, प्रायव्हेट, गव्हर्नमेंट, सेमी गव्हर्नमेंट या कॉलेजेसचा यामध्ये समावेश आहे का नाही, या सर्व गोष्टींसंदर्भाने सविस्तररित्या आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता आपण महाराष्ट्र शासनाचा हा GR पाहू शकतो. हा GR आजच आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही दिनांक देखील पाहू शकता, आठ जुलै दोन हजार चोवीस आहे. त्यानंतर जर आपण प्रस्तावना पाहिली तर तुम्ही ही प्रस्तावना व्हिडिओला पॉज करून पाहू शकता. प्रस्तावनामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की जेही विद्यार्थी O B C, E W S, S E B C या प्रवर्गातील आहेत व वार्षिक कौटुंबिक उत्पन्न आठ लाख रुपयापेक्षा कमी असेल अशा विद्यार्थ्यांना शैक्षणिक शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के लाभ देण्यात येत होता. परंतु हा लाभ आता शंभर टक्के करण्यात आलेला आहे. म्हणजेच मुलींसाठी पूर्ण शिक्षण मोफत करण्यात आलेलं आहे. त्यानंतर तुम्ही हा पॅरेग्राफ पाहू शकता. व्यावसायिक शिक्षणामध्ये मुलींचे प्रमाण छत्तीस टक्के इतके मर्यादित आहे. नवीन शैक्षणिक धोरणानुसार व्यावसायिक शिक्षणातील मुलींचे प्रमाण वाढवण्याच्या दृष्टीने व मुलींना समप्रमाणात शिक्षणाच्या व्यापक संधी प्राप्त व्हाव्या, तसेच महिला सक्षमीकरणाअंतर्गत आर्थिक पाठबळाअभावी व्यावसायिक अभ्यासक्रमांचे शिक्षण घेण्यापासून मुली वंचित राहू नयेत ही बाब विचारात घेऊन राज्य मंत्रिमंडळाच्या दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीतील निर्णय पुढीलप्रमाणे आहे. तर या ठिकाणी आता आपण शासन निर्णय पाहणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही व्हिडिओला पॉज करून देखील हा निर्णय पाहू शकता. राज्यातील शासकीय महाविद्यालये, शासन अनुदानित अशासकीय महाविद्यालये, अंशतः अनुदानित महाविद्यालये तसेच या ठिकाणी सार्वजनिक विद्यापीठांतर्गत येणाऱ्या उपकेंद्रामधील मान्यताप्राप्त व्यावसायिक अभ्यासक्रमासह शासनाच्या सक्षम प्राधिकरणामार्फत राबवण्यात येणाऱ्या केंद्राभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे म्हणजेच सेंट्रलाइज्ड ॲडमिशन प्रोसेस जे काही ॲडमिशन कॅपराऊंडमार्फत होतील त्या विद्यार्थ्यांना प्रवेशित विद्यार्थ्यांपैकी ज्या मुलींचे वार्षिक उत्पन्न आठ लाख रुपयापेक्षा कमी आहे अशा व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांतील, इतर मागास प्रवर्गातील, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील, नवीन प्रवेशित तसेच पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या मुलींना उच्च व तंत्र शिक्षण विभाग, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग, कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास आणि मत्स्य व्यवसाय विभाग व इतर मागास बहुजन कल्याण विभाग या विभागाकडून सध्या देण्यात येणाऱ्या शैक्षणिक शुल्क व परीक्षा शुल्काच्या पन्नास टक्के लाभाऐवजी शंभर टक्के लाभ देण्यास शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून शासन मान्यता देत आहे. तसेच यासाठी येणारा जो काही आर्थिक भार आहे त्यास मान्यता देत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा पॅरेग्राफ खूप महत्त्वाचा आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो, ज्या विद्यार्थ्यांचे सेंट्रलाइज्ड ॲडमिशन प्रोसेस म्हणजेच कॅप राऊंड मार्फत सिलेक्शन होईल अशाच विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळेल. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, व्यवस्थापन कोट्यातील व संस्था स्तरावरील प्रवेश वगळून इतर जे काही कॅप राऊंड थ्रू ॲडमिशन होतील त्या मुलींना या योजनेचा लाभ मिळेल. याचा अर्थ असा आहे की ज्याही विद्यार्थ्यांनी I Q कोटा म्हणजेच मॅनेजमेंट कोटामार्फत ॲडमिशन घेतलेला आहे अशा मुलींना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच ज्या विद्यार्थ्यांनी संस्था स्तरावर म्हणजेच स्पॉट राऊंडमध्ये ॲडमिशन घेतलेले आहेत अशा मुलींना देखील या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यानंतर महाराष्ट्रातील अनेक विद्यार्थी व पालकांचा असा एक प्रश्न आहे की ज्या विद्यार्थ्यांनी यापूर्वी ॲडमिशन घेतलेले आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळेल का नाही? तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या पॅरेग्राफमध्ये नवीन प्रवेशित तसेच पूर्वीपासून प्रवेशित असलेल्या सर्व मुलींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. याचा अर्थ असा आहे की जर तुम्ही यापूर्वी देखील ॲडमिशन घेतलेला असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता व यापुढे जे काही आता तुमचं शिक्षण होणार आहे ते शंभर टक्के फ्री शिक्षण होणार आहे. तसेच अनेक विद्यार्थ्यांचा प्रश्न होता की यामध्ये सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेट कॉलेजेसचा समावेश असेल का नाही? तर यस, तुम्ही या ठिकाणी शासन निर्णय पाहू शकता. राज्यातील शासकीय महाविद्यालये, शासन अनुदानित अशासकीय महाविद्यालये म्हणजेच सेमी गव्हर्नमेंट व प्रायव्हेट कॉलेज या कॉलेजेसचा देखील या योजनेमध्ये समावेश आहे. जर तुम्ही सेमी गव्हर्नमेंट प्रायव्हेट या कॉलेजेसमध्ये देखील कॅप राऊंड मार्फत ॲडमिशन घेतला असेल तर तुम्हाला या योजनेचा शंभर टक्के लाभ मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही गोड बातमी महाराष्ट्रातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व येणाऱ्या सर्व महत्त्वपूर्ण अपडेटसाठी जर तुम्ही Balaji Educare या यूट्यूब चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हा जी आर थोड्या वेळानंतर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर केला जाईल, त्या ठिकाणी आणखी डिटेलमध्ये तुम्ही हा जी आर वाचू शकता. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया.
धन्यवाद.